Karmaveer Bhausaheb Hire शिक्षण संस्थेच्या TR High School and Junior College, दाभाडी येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. विद्यालयातून प्रभात फेरीस सुरुवात झाली. ढोल ताशा, NCC, scout guide, lezim पथक, विविध स्वातंत्र्य सेनानी व सर्वधर्मीय वेशभूषा केलेली विद्यार्थी या दरम्यान सहभागी झाले होते. प्रभात फेरी दाभाडी ग्रामपंचायत, देवरे गल्ली, शिवशक्ती चौक, बाजारपेठ, न्यू प्लॉट, इंदिरानगर, छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक या मार्गाने विद्यालयात आली. बाजारपेठ येथील शहीद हुतात्मा दगा निकम यांच्या प्रतिमेस व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे प्राचार्य यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. न्यू प्लॉट येथील शहीद गणेश पवार यांच्या स्मारकाचे उपप्राचार्य यांच्या हस्ते पूजन झाले. विद्यालयात भेटवस्तू देणाऱ्या 1999 दहावी व 2001 बारावी बॅचने प्रतिनिधी श्याम गवळी, शेखर अहिरे तसेच गोविंद दुसाने तसेच भरत शिरसाट, संजय पवार आदी मान्यवरांचा या दरम्यान सन्मान करण्यात आला. कैलासवासी संजय हरिभाऊ बच्छाव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विद्यालयातील 26 गरीब विद्यार्थ्यांना शालेय गणवेशाचे वाटप करण्यात आले. बेटी पढाव बेटी बचाव या विषयावर ग्रामीण रुग्णालय दाभाडी यांच्यामार्फत या दरम्यान घेण्यात येणाऱ्या निबंध व चित्रकला स्पर्धेतील प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव या दरम्यान करण्यात आला. संस्थेचे सन्माननीय सेक्रेटरी श्री उमेश निकम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ॲडव्होकेट उमेश निकम यांनी आपले मनोगत व्यक्त करताना ज्या समाजसेवकांमुळे, क्रांतिकारकांमुळे, थोर सेनानींमुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळाले त्यांच्या कार्याचा इतिहास सांगितला. विद्यालयाचे प्राचार्य श्री शंकर निकम यांनी आपल्या मनोगतातून नवभारत साक्षर अभियान अंतर्गत आपल्याला 15 वर्ष आणि त्याहून अधिक म्हणजे 35 वर्षापर्यंतच्या निरक्षर व्यक्तींमध्ये पायाभूत साक्षरता म्हणजेच वाचन, लेखन, संख्याज्ञान, महत्त्वपूर्ण जीवन कौशल्य विकसित करणे, या वयोगटातील शिकाऊ व्यक्तींना मूलभूत शिक्षण देणे हा या योजनेचा मुख्य हेतू आहे, हे स्पष्ट केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी NCC प्रमुख श्री स्मित वाघ सर, स्काउट गाईड प्रमुख श्रीमती वैशाली सूर्यवंशी, श्रीमती छाया पाटील, लेझिम पथक प्रमुख श्रीमती शैला बच्छाव, श्रीमती मनीषा पाटील, विद्यार्थ्यांच्या तयारी करून घेणाऱ्या ज्युनियर कॉलेजच्या शिक्षिका, क्रीडा शिक्षक श्री मनीष निकम, तुषार भामरे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक नवनाथ चित्ते यांनी केले. कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे सेक्रेटरी श्री ॲडव्होकेट उमेश निकम, प्राचार्य शंकर निकम, उपप्राचार्य विलास चव्हाण, पर्यवेक्षक चेतन निकम, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी, दाभाडी ग्रामस्थ, माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. Prabandhbhumi महाराष्ट्र न्यूजसाठी bureau report team, Prabandhbhumi news Maharashtra.